नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धम्मग्रंथांना भेटी देऊन ग्राम शाखा गठीत करण्याचा कार्यक्रम. संग्रामपूर तालुक्यात वर्षावासानिमित्त दिनांक दहा जुलैपासून संग्रामपूर तालुक्यातील बरेच गावांना तालुका अध्यक्ष बौद्धाचार्य प्राध्यापक अमोल खंडेराव सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध गावांना धम्मग्रंथांना भेटी देऊन ग्राम शाखा गठीत करण्यात आल्या. गर्जना मराठी न्यूजकरिता उदभान दांडगे, संग्रामपूर.
सर्वांना जय भीम. भारतीय बौद्ध महासभा या भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा उत्तरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय के के शिवगाळ साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही मारोड या गावी ग्रामशाखा गठीत करण्यासाठी आलेलो आहोत आणि या ग्रामशाखा गठीत केल्यानंतर या ग्रामशाखेचे विद्यमान अध्यक्ष म्हणून अभयदादा तायडे यांची तालुका कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकारी उपस्थित, आमचे मार्गदर्शक या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही अभयदादा तायडे यांची अध्यक्षपदी निवड केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवगाळ सरांनी तरुण पिढीला जास्त वाव असला पाहिजेत हा उद्देश या ठिकाणी सांगितला होता आणि तोच उद्देश लक्षात घेऊन मारोड या गावी ही ग्रामशाखा गठीत करण्यात आली. गठीत करत असताना या ग्रामशाखेला आवर्जून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा संघटक आदरणीय पांडुरंगजी भारसाकळे साहेब, माजी तालुका अध्यक्ष शंकरदादा ससान साहेब, त्याचबरोबर माजी जिल्हा संघटक आदरणीय शेषरावभाऊ वानखडे साहेब आणि आमचे मार्गदर्शक कैलासभाऊ वानखडे साहेब, साहेबरावजी भगत साहेब, त्याचबरोबर महिला कार्यकारिणीच्या जिल्हा संघटक आदरणीय आयुष्यमती उज्ज्वलाताई वाघ मॅडम, सोबतच तालुका कार्यकारिणीच्या कोषाध्यक्षा आदरणीय पुष्पाताई वानखडे मॅडम ह्यासुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होत्या. आणि उपस्थित असताना आमची संपूर्ण जी तालुका कार्यकारिणी आहे ही तालुका कार्यकारिणीसुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होती. त्यामध्ये प्रामुख्याने आमचे सरचिटणीस मिलिंद भाऊ वानखडे, संस्कार उपाध्यक्ष दांडगे साहेब, कार्यालयीन सचिव राहुल नितोने सर, हिशोब तपासनीस राजेंद्रजी इंगळे साहेब, संस्कार सचिव राजेंद्र राजेंद्रजी अर्थात राजूभाऊ पासपोर्ट सर, सोबत अमोल दामले सर, संरक्षण उपाध्यक्ष रत्नदीप भाऊ खंडेराव, संस्कार व प्रचार सचिव आदरणीय नारायण भाऊ वानखडे साहेब, सोबतच संरक्षण सचिव आदरणीय आकाशदादा वानखडे, आमचे रमेशदादा इंगळे साहेब, तालुका संघटक म्हणून असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवदासजी अटकर साहेब, भीमराव पोरकर सर, प्रशांतजी तायडे सर आणि उपस्थित असणारे सर्व सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित असून या ग्रामशाखा मारोडची या ठिकाणी आम्ही सर्वानुमते ग्रामशाखा या ठिकाणी गठीत केली. या ग्रामशाखेचे अध्यक्ष म्हणून अभय तायडे, त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून विकी दादा तायडे सॉरी विकी दादा वानखडे, सोबतच कोषाध्यक्ष म्हणून प्रमोद भाऊ वाघ आणि सरचिटणीस म्हणून प्रकाश तायडे साहेब या सर्वांची एकामताने निवड केली. सोबतच या ग्रामशाखेचे संघटक म्हणून आदरणीय भीमराव तायडे साहेब, आदरणीय मिलिंद भाऊ नितोने साहेब, संतोष भाऊ वाघ, राजभाऊ राजभाऊ वानखडे, राजेंद्रजी भाऊ तायडे, बाळकृष्ण भाऊ भगत, सुपेश भाऊ तायडे, कुणाल दादा भगत, श्रीमंत श्रीमंतरावजी तायडे, गौतम भाऊ तायडे या सर्वांची संघटक म्हणून संघटक म्हणून निवड केली.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
सोबतच सैनीदादा वानखडे हे सुद्धा या ग्रामशाखेचे संघटक म्हणून या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ही कार्यकारिणी या ठिकाणी गठीत झाली. आणि पुन्हा एकदा सर्वांना या ग्रामशाखा गठीत झालेल्या सर्वांना मी मंगलकामना व्यक्त करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना जय भीम करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
सुरुवात झालेली आहे ना? बरं, अच्छा, बरं, ठीक. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या विचाराला, कार्याला मी सर्वप्रथम नतमस्तक होतो, त्यांना वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं गेल्या अनेक दिवसापासून या वर्षवासामध्ये आपण या ठिकाणी आहात. तथागत भगवंतांचा हा जो धम्म आहे आणि या धम्मावर आधारलेला हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथाचे आपण प्रामुख्यानं तीन भाग पाहू शकतो. खंड भरपूर आहेत, पण त्यापैकी पहिला म्हणजे सिद्धार्थाचा जन्म होण्यापासून तर तथागत होण्यापर्यंतचा प्रवास, भगवान गौतम बुद्ध होण्यापर्यंतचा प्रवास. दुसरा भाग आपण पाहतो तो म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध जेव्हा त्यांना ज्ञानाची प्राप्ती होते, त्या ज्ञानाच्या प्राप्तीनंतर भगवंतांनी विविध त्या काळातील राजे, त्या काळात असणारे सरदार, त्या काळात असणारे विविध असे जे वेगवेगळ्या जाती धर्माचे कुळाचे जे लोक होते त्यांना दिलेली दीक्षा. आणि तिसरा भाग तो म्हणजे या ग्रंथाचा अतिशय महत्त्वाचा आणि सर्वांच्या कल्याणासाठी सांगितलेला तो म्हणजे बुद्धांचा उपदेश, त्यांनी दिलेली दिशा, त्यांनी सांगितलेलं मार्गदर्शन, ह्या सर्व गोष्टी या ग्रंथामध्ये आपण पाहणार आहोत. तर तथागत भगवान गौतम बुद्धांचा हा मंगलमय प्रवास पाहत असताना सुरुवातीचा भाग पहिला आपण या ठिकाणी पाहत होतो आणि त्यामध्ये जन्मापासून तर परिव्रज्यपर्यंत हा जो प्रवास आहे सिद्धार्थाचा तो कसा आहे हा या ठिकाणी आपण पाहत असताना तुम्ही गेल्या मागच्या दिवसामध्ये कुळ आणि पूर्वज हा भाग पाहिलेला आहे. यानंतर आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे सिद्धार्थाचा जन्म हा कसा झाला. शुद्धोदनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला आणि त्याच्या जन्माची कथा अशी आहे की शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा महोत्सव साजरा करत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ग्रंथात लिहित असताना हा तिसरा महत्त्वपूर्ण भाग सांगितला की सिद्धार्थाचा जन्म झालाय कसा. शुद्धोदनाच्या पोटी जन्माला आलेला सिद्धार्थ, त्याची जी जन्मकहाणी आहे ती या ठिकाणी सांगत असताना ते आषाढ महिन्यामध्ये एक परंपरा होती, एक रीतिरिवाज होती, एक प्रथा होती आणि ती प्रथा अशी होती की एक उत्सव ते आपल्या या
संघाचा उधळा फुलं. सर, मला एक सांगा, आपण नव्यानंच आता या स- संग्रामपूर तालुक्याची जे अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आणि सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे अ, बरेचसे अ, गावं या धम्मकार्यापासून जे वंचित होते, याबद्दल आपले प्रयत्न कशा प्रकारे चालू आहेत?
सर्वांना जय भीम. भारतीय बौद्ध महासभा या भारतीय बौद्ध महासभेचे बुलढाणा जिल्हा उत्तर अध्यक्ष आदरणीय के के शेवगाळ साहेब यांच्या आदेशानुसार या वर्षवासामध्ये आम्ही गाव तिथे भेट देऊन हे जे प्रवचन मालिका आहे आणि वर्षवास आहे, या वर्षवासानिमित्त प्रत्येक गावामध्ये, गावातल्या प्रत्येक विहारामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो पवित्र असा ग्रंथ आहे, या ग्रंथाचं वाचन, मनन आणि पठण झालं पाहिजे या हेतूनं आम्ही प्रत्येक गावाला भेट दिली. आज बारा जुलै या
सर सर आतापर्यंत आपण किती लोकांना, किती गावांना भेटी दिल्या?
आतापर्यंत जवळपास आम्ही आठ गावांना भेट दिली आणि आज बारा जुलै या निमित्त आज आम्ही मारोड या गावी गेलो होतो. त्या गावी गेल्यानंतर तिथं आमचे कार्यालयीन सचिव, तालुका कार्यालयीन सचिव आदरणीय राहुल नितोने सर यांच्या मार्गदर्शनाखाली वाचक आणि विश्लेषकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं त्या ठिकाणी वाचन, मनन आणि पठण करत आहेत. आणि हे करत असताना त्याच ठिकाणी आम्ही तरुण युवा आणि जास्तीत जास्त संस्कारी आणि धम्मज्ञान असणारे जे तरुण पिढी आहे या तरुण पिढींना लक्षात घेऊन ग्रामशाखा त्या ठिकाणी आज गठीत केली. या ग्रामशाखेच्या गठीत झाल्यानंतर या ग्रामशाखेला गठीत झाल्यानंतर पुढे आम्ही संग्रामपूर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचं असणारं तालुक्याचं गाव अर्थात संग्रामपूरच या संग्रामपूरच्या सम्राट बुद्ध विहारामध्ये भेट दिली. भेट दिल्यानंतर या ठिकाणी महिला उपासक आणि उपासिका ही खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित झाल्यानंतर या ठिकाणी येऊन आम्ही या विहाराला भेट दिल्यानंतर इथं असणारा हा जो धम्म ग्रंथ आहे या धम्मग्रंथाचं वाचन मनन केलं आणि या धर्मग्रंथाचे इथं असणारे वाचक आदरणीय तुषार तुषारदादा तायडे यांचंसुद्धा सर्व तालुका कार्यकारिणीच्या वतीने स्वागत केलं आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. पुढे त्यांना आवर्जून सांगितलं की येणाऱ्या या पुढच्या आठवड्यामध्ये एक प्रवचन मालिकेचं नियोजन आपल्या या भारतीय बौद्ध महासभा शाखा संग्रामपूरच्या वतीने ते सर्व नियोजन आम्ही करणार आहोत आणि तालुका शाखेला जिल्ह्यानं दिलेले जे तीस विषय आहेत त्या तीस विषयाला घेऊन आम्ही विविध गावामध्ये भेटी देणार आहोत. आपल्या गावातसुद्धा पुढील तीस विषय घेऊन आम्ही येणार आहोत अशा पद्धतीचं त्यांना आश्वासन दिलं. इथं उपस्थित असणारे सर्व महिला आणि महिला उपासक आणि उपासिका खूप उत्साही होत्या. प्रचंड त्यांच्या त्यांचा उत्साह, त्यांच्या मनामध्ये असणारा आनंद या ठिकाणी दिसून आला. आणि या ठिकाणी भेटत असताना आवर्जून या तालुका कार्यकारिणीसोबत उपस्थित असणारे की ज्यांचं शरीर थकलेलं असलं तरीसुद्धा मनानं एकदम तरुण आहेत असे आमचे पांडुरंगजी भारसागरे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. सोबतच शंकरभाऊ ससाण साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आमचे माजी जिल्हा संघटक शेषरावभाऊ वानखडे हे या ठिकाणी उपस्थित होते. भाऊराव वानखडे हे सुद्धा उपस्थित राहून आमचा आनंद आणि उत्साह वाढवला. सोबत आमचे तालुक्याचे सर्व कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित होती. उपस्थित झाल्यानंतर या कार्यकारिणीच्या माध्यमातून आमचे सरचिटणीस यांनी त्रिसरण आणि पंचशील घेऊन सामूहिकरित्या हे त्रिसरण आणि पंचशील घेण्यात आलं. त्यानंतर त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि मार्गदर्शन झाल्यानंतर पुढील हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाचं वाचन म्हणून आणि पठण या ठिकाणी केलं.
खरोखर आजपर्यंत जे व्हायला पाहिजे होतं ते आतापर्यंत झालं नाही आणि आज आपल्यासमोर माननीय अमोल खंडोळा सर यांनी खरोखर या तालुका सर्व पिंजून काढत आहे आणि इथला जो धम्म धम्म बांधव आहे हा प्रवाहामध्ये आणण्याचं काम ते निश्चित करणार आहे, याबद्दल काही शंका नाही. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगेसह भीमराव पहुरकर, संग्राम.